केडगाव येथील अंबिका ग्रामीण पतसंस्थेच्या संचालकांच्या जप्त केलेल्या मालमत्तेचा लिलाव करून ठेवीदारांचे पैसे त्वरित द्यावे असा महत्त्वपूर्ण निकाल जिल्हा न्यायाधीश PR Shitre यांच्या कोर्टाने 18 मे रोजी दिला. या निकालाचे सर्व ठेवीदारांनी जोरदार स्वागत केले. अनेक गोरगरीब ठेवीदारांचे पैसे अडकल्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये ठेवीदारांना अनेक आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. आता उपविभागीय दंडाधिकारी नगर यांच्यामार्फत शासन स्तरावर विलंब न लावता जप्त केलेल्या मालमत्तेची लिलाव प्रक्रिया त्वरित सुरू करावी अशी सर्व ठेवीदारांनी मागणी केली आहे. ठेवीदारांच्या वतीने ॲडव्होकेट श्रीमती UJ Thorat, अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांनी ठेवीदारांची भक्कम बाजू मांडली. मूळ ठेवीदारांच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र शेलोत, ॲडव्होकेट हर्षद शेलोत आणि सौ शेलोत यांनी काम पाहिले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.